हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरं आहेत का? तर चला भावा बहिणींना, पावसाचं वातावरण झालंय. मी आता आली घरी, राजू आलाय मला घालवायला, ते पण चाललाय माघारी. आता कसं आहे माहिती आहे का भावा बहिणींना, तिथं पिंकी मायरू मायरूनं तर एवढा हे केला, काय सांगायचंय, जाऊ नको आको, तू तुझ्या घरी जाऊ नको आको, असं म्हणून म्हणूनच रडायला लागले. तर तिला म्हणलं अगं बाळा मला जायचंय म्हणलं, जाऊ दे म्हणलं. तर म्हणायचे की तू जाऊच नको, तू इथंच राहा, माझ्यापाशी राहा. तरी तुम्हाला सांगते तिला आता शाळा भरलेली आहे, शाळा भरल्या आहे तर तिला तुम्हाला सांगते एक दप्तर घेतलं, पाटी, पेन्सिल, वही, पुस्तक, शार्पनर. त्याला म्हणलं नादवल जाईल म्हणलं शाळेत. गेलती जाते ती शाळा भरल्यापासून शाळेत जाते बरं का, नाही असं पण नाही, शाळेत शाळा भरल्यापासून ती शाळेत जाते. पण तिला माझं म्हणजे असं तिचं म्हणणं काय की मी जावंच नाही, तिथंच राहावं. सकाळपासनं शाळेत सकाळी निघाले होती तर सकाळी शाळेत निघताना बी मला कशी म्हणली, आको तू जाऊ नको इथंच थांब बरं का. ते कोण राजू आलाय आता चाललाय ते बी.
काय पाऊस कुठं कुठं येतोय, कुठं कुठं नाही, त्याच्यामुळे आपलं लवकरच जा गेलेलं परवडतंय मला.
हां येताना पण आम्ही भिजलो असतो पावसात, चांगलाच जोरदार शितोडा चालू झाला होता.
हम्म तुम्ही वारं कावा सुटलंय, आभाळ येऊ जातोय.
आलो भावा बहिणीनं आता गेलो होतो. कसं आहे माहिती आहे का, किती काय केलं तर भावा बहिणीसाठी जावंच लागतंय. होय राजू?
होय की मग.
आता राहिलं तर राजूला पण आणलेलं दवाखान्यासाठी. आता त्याचं बी नाईट्याचं कवर आलंय रे, ती
झालंय कमी,
झालंय ना आता, आगाग होत नाही ना?
आता नाही खाच खाच होत.
होय ना, कारण की त्यांनी भारी भारी इंजेक्शन दिली होती, भारी इंजेक्शन गोळ्या फुल पावरच्या गोळ्या दिल्या होत्या, चांगल्यातल्या गोळ्या.
हम्म. हम्म. दोनशे पावरची गोळी होती ती.
हां तर तुम्हाला
अजून आहे म्हणजे अजून अं, पुढल्या पुढल्या शुक्रवारपर्यंत त्या दिलेल्या आहेत त्या.
पंधरा दिवस हम्म आता उद्या शुक्रवार, आता ती आठवड्याची एक गोळी आहे का नाही, ती गोळी खा.
हम्म.
आठ दिवसात ना एक गोळी दिली होती खायला, ती एक गोळी खायची होती. आणि तुम्हाला सांगते पंधरा दिवसाचा आता असा कोर्स केलेला होता. पंधरा दिवसानंतर ना डॉक्टरनं परत यायला लावलं होतं. पण आता बघू ही कवर राह म्हणजे किती राहतं आणि किती नाही राहत, त्याच्यावर जर परत ही व्हायला लागलं तर मग परत त्याला यावं लागेल दवाखान्यात,
हम्म, होय की मग.
आहे का नाही?
ते नष्टच झालं पाहिजे समजा.
तरी पण नका लई कमी आले या, आहे का नाही त्या इंजेक्शन गोळ्यानं.
हम्म. गोळी आहे ना पावर.
तसं मला गेल्या वेळेसच काय भाऊ बहीण काय म्हणत होती की राजूच्या इकडे डॉक्टर नाहीत का? डॉक्टर आहे तर भाऊ बहीण, डॉक्टर नाही असं नाही, पण जे त्वचावरचं जे डॉक्टर असतं का ना, तुम्हाला सांगते आपण पैसा परी पैसा घालवायचा आणि त्या डॉक्टरचा आपल्याला फरक पडला पाहिजे.
गोळ्या खाऊन खाऊन फरक पडला पाहिजे.
हां आपण पैसा
पैशा परे पैसा द्यायचा नाही, फरक पडल्यावर काय करायचं?
हां आणि तुम्हाला सांगते जीवाचे हाल अपघात उगाच इंजेक्शन खुपसून घ्यायचे का?
हम्म.
आता आमच्या इथं कसं डॉक्टर लय भारी येतं, त्यांचा फरक पडणार म्हणजे शंभर टक्के पडणार. आता गेल्या वेळेस पण आवीला तुम्हाला सांगते ती जखमा झालेला असंच गाडीवरनं पडलेला, तर तुम्हाला सांगते त्यावेळेस पण त्याचा सगळा अंगठा नेईन ती किती तीन ते चार वेळा तुम्हाला सांगते गाडीवरनं पडला बरं का. गाडी एक तर त्याला सायकल येत, सायकल पण त्याला येत नाही, त्यातून ती गाडी शिकलेला आहे. आणि गाडी पडला वेगळा, पण तुम्हाला सांगते धडकड. आता ह्या वेळेस जी तुम्हाला सांगते झालं होतं ना त्या दिवशी त्याला येऊन धडकलं होतं ते पोरगं, गॅसची टाकी घेऊन वर येत होता आणि ती तुम्हाला सांगते धडक झालेली. तर असू द्या, तर होणाऱ्या गोष्टी होणारच होय, किती काय केलं तर होणाऱ्या जी नशिबात गोष्टी असते ते होतच राहते त्या.
मग काय.
पण ती गाडीवरनं पण तुम्हाला सांगते चांगला तीन चार वेळा पडला पडलेला आहे. त्याची अशी जखम बरी होत आली का नाही की असा गाडीवरनं पडतोय, अशी जखम बरी होत आली की अशी जखम हे होतोय. गेल्या वेळेस पण तुम्हाला सांगते त्याचा अंगठा ही सगळा तुटलेला होता, त्यावेळेस तसं त्याला दवाखान्यात नेलं होतं मी दोन बऱ्या, तर मग त्याला चांगला रिझल्ट आला होता. चा म्हणजे लगेच जखम सुकायचे इंजेक्शन हे दिले होते, लगेच जखम सुकली होती. तसं तर राजूचं पण झालं, त्याला कसं फंगल इन्फेक्शन झालं तसलं
हम्म. झालं ते कमी बरं झालं, नाही तर झोप येत नव्हती रात्रात,
नाही तर झोपच येत नव्हता, रडला ह्यो अक्षरशः रडला. काय सांगायचं तुम्हाला,
नुसतं इंगळावानी व्हायचं ते.
आग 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 आग.
पाऊस यायला लागलाय ना काय
पाऊस नाही लागला पण पावसाने वारं घातल्यासारखं झालंय.
ते दिसतंय का माझं?
हा रिमझिम रिमझिम यायला लागलाय. पंचमीच्या टायमाला कसा पडतोय तसा आता तसंच पडणार पाऊस.
हो. हा
आता काय पावसाचा दिवस आहे म्हणल्यावर येतच राहणार आहे भाऊ बहिणींना पाऊस, त्याला काय तवा. मायरू रुसून बसली होती,
मग काय.
मायरे रुसून बसली तिथं तिला चल चल म्हणते तर ते काय यायचं नाव तिनं घेतलंच नाही.
हम्म. तिला म्हणलं पावसात कुठं परत त्याला, पावसात किती अपदा होते परत.
हा आपदान तिला मी म्हणलं की अगं म्हणजे मी म्हणलं मी चालली इके मायऱ्या बाहेर, तर आले नाही बाहेर भाऊ बहिणींना. ते ते म्हणायचे की तुम्हाला जाऊच नकोच मला सोडून, तू इथंच थांब म्हणायचे मला. अगं म्हणलं इथं थांबून काय करू करू हा
तिला समजीच पाहिजे ती, आई बी पाहिजे, बाप बी पाहिजे, आकू बी पाहिजे.
सगळं सगळं पाहिजे,
आज कुठं होईल का? हा हा.
सगळं पाहिजे तुला सगळे असं.
आणि आम्ही जातो म्हणलं की ती म्हणते नाही तुम्ही पण नाही जायचं.
तुम्ही पण नाही जायचं. आणि तिला मी म्हणलं की तिला म्हणलं मग चल तू, तर कशी करते ना मग येते की मग मम्मी पप्पा बरं मी असं. म्हणजे आता कसं आहे भाऊ बहीण जरा शाने झाली कळते झाली जरा मायरो पण. त्यामुळे आता सकाळी आपल्याला उशीर, आम्ही दुपारपर्यंतच आलो असतो बरं का. पण त्यात विषय काय झाला, राजू आणि पिंकी गेली होती रक्त लघवी म्हणजे रक्त चेक करायला गेलं ना तुम्ही.
हम्म, लगेच रिपोर्ट
हा रिपोर्ट आता तुम्हाला सांगते सरकारी दवाखान्यात गेली होती. मग आता डॉक्टर येण्यावर असते तर तिथं टेस्ट भरपूर होते ते ना, सात आठ टेस्ट होते, त्यामुळं मग उशीर लागतो. ते रिपोर्ट कधी भेटणार आहे?
परवा दिवशी.
उद्या नाही तर पिंकी मला म्हणत होती उद्या भेटायचं आहे म्हणून रिपोर्ट
हम्म, ते परत येऊन परत तिथं दवाखान्यात जायचंय त्या खबाले मॅडम सोनोग्राफीला तिथं.
सोनोग्राफीला. हां
आणि ती पण तिथं नाही सोनोग्राफी होत, ती बाहेरनं काढावी लागते, मग त्याला ज्यादा पैसे घेते.
का बरं बाहेर ना
तेच ती मशिनरी नसेल
मग तिथं त्या खबाल्या डॉक्टरच्यात मशिनी आहेत का?
नसेल ती ती बाहेरनंच पाचव्यातली करायला लावते रे.
होय. आणि मायरूच्या टायमाला तिथंच झालं होतं ना सोनोग्राफी का बाहेरनच केली?
नाही, बाहेर ती
होय. मायरूच्या टायमाला पण तिथंच भाऊ बहिणी ट्रीटमेंट होतं. आणि
एम आर I हे काढते ती का नाही, ते त्या मोठ्या दवाखान्यात असते ती.
हां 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 होय ना. आणि सरकारी दवाखान्यात सोनोग्राफी होत नाही नाही का?
सम नाही, महिला हॉस्पिटलला होती, पर कुठं इथं यायचं.
हां ती केवढ्यात पडतंय आता, तिथल्या तिथंच जातंय.
आणि विषय असा आहे की भाऊ बहिणीनं समजा तपासणी जर केलेली जाते लहान मुलाची त्या पाचव्या सोनोग्राफीत, वाढ कशी आहे, पाणी कसं आहे, म्हणजे समज समज मग त्याच्यात कळतं मग क- कसं आहे बाळ कसं नाही ते समज.
हा बा, कारण की पाचव्या महिन्यात गर्भ असं तयार होत आलेला असतो, मग त्यानंतर डॉक्टरांना कळते की बाबा गर्भ कसा आहे कसा नाही ते.
हम्म.
त्यानंतर ते आपल्याला सांगते ते. तर आता बघू आता सोनोग्राफी आता काय करणार सोनोग्राफी ते
बघू आता उद्या तर म्हणलं ते मग आता काय लवकर जाणार बघ,
किती तारखेला बोलावलं दवाखान्यात डॉक्टरांनी
आजच बोलू आपण.
सोनोग्राफी म्हणजे सोनोग्राफीचा रिपोर्ट घेऊन?
हम्म, ते रक्त लगवेचा रिपोर्ट घेऊन समजा.
होय, वीस तारखेला का?
हम्म. हम्म.
आज किती वीस का एकवीस आहे?
वीस.
तारीख सुद्धा लक्षात काय कॅलेंडर बघायला शिवाय नाही भावा बहिणींना. आता उद्या तर तुम्हाला सांगते बघता बघता आली वड पौर्णिमा. उद्या वड पौर्णिमा आहे.
हम्म.
चला का पावसाचं तर वातावरण भरपूर असं झालेलं आहे. <coughs> आता किती काय केलं तर राजूला परत घरी जावंच लागणार आहे, कारण की मायरो आहे तिथं आणि त्याला थांब म्हणलं तर ते थांबणार पण नाही, हे मला माहिती आहे. कारण की त्याला थांब म्हणल्यावर काय ते थांबत नाही.
हम्म. हम्म.
त्याला असं वाटतं की मी कधी घरी जातो एकटा असल्या, त्याला नाही थांबा वाटत. ते बळाच्या नाटक तरी ह्या वयास इतके दिवस राहिलाय भावा बहिणींना, म्हणजे चार आठ दिवस तुम्हाला सांगते राहिला बरं का त्यो, नाहीतर राहत नाही ते, अजिबात राहत नाही.
नाही राहत मी, नाही तर
आता आवी आवी पण यायच्या टायमाला असं कानकोण करतो बरं का, पण ती पण आला का नाही मग राहतो आठ दहा दिवस ती पण राहतो. <coughs> हा
पहिल्यांदाच राहिलो असेल मी इतके दिवस,
पहिल्यांदाच माझं लग्न झाल्यापासून म्हणजे सहा सात वर्षात आहे का ना तुम्हाला सांगते राजू पहिल्यांदाच राहिला होता इतके दिवस, एक आठ दिवस
नाही तर आपलं लगेच मी आलो की लगेच निघतो लगेच माघारी.
लगेचच थांबतच नाही ते, असं करतो. तर असू द्या भावा बहिणी चाललाय आता राजू, तुम्हाला सांगते सोडलं मला त्यानं. मग तिकडंच त्यांना दवाखान्यातच उशीर दुपार झाली त्यांना चांगला, दोन एक वाजले होते ह्या का नाही आता दीड दोन दीड दीड वाजले होते काय आपण तिथनं हल्लो.
दोन वाजले होते. परत तिथनं मायरोला शाळेत घेऊन घरी आलो.
परत मायरोला आणायला गेला, मायरोला शाळेतनं घेऊन आला. म्हणजे घरी असलं तरी तुम्हाला सांगते आहेच की बऱ्याच काय गोष्टी असतात ते कराव्याच लागतात, ते काय आपले गा कोणी करणार आहे का?
आता उद्या परवापासून धरायचं आपलं काम.
आम्ही पण आज कामाला निघाला होता बरं का भाऊ बहीण, त्याला एवढं लागलं तरी, कारण की आता गाडीचा हप्ता आलाय दोन तारखेला. पण त्यात विषय काय झाला, जी गाडीला म्हणजे जे कामा पोरं नेतात का नाही, ते काय म्हणले का रावी थांब म्हणले अजून दोन दिवस जरा जखम सुकून त्या सिमेंट ही केलं का नाही तर अजून तुझी जखम ती वाढणार. कारण की सिमेंटमध्ये काय होतं, हाताला पायाला लागला तर नुसतं पांढरं पांढरं हातपाय पडते आणि त्यामुळे त्यात हे असतं आषाढ सारखं आहे का नाही, म्हणजे पावर. म्हणजे त्यात अजून नको त्याला काय व्हायला म्हणून ते काय पोरांनी नेलं नाही त्याला कामाला. तर बघू आता भाऊ बहिणींना संकट येतच राहते त्याला तोंड दे.
लगे लगे कामाला तर आता जाणं होत नाही, कारण की गेल्या वेळेस बी ह्या हप्त्याच्या वेळेस त्याचं बरोबर काय नाही काय होतं या.
<laughs> हा असं झालं.
पण कसं आहे त्यातून बी आपण भाऊ बहिणींनो जर जपून राहिलो तर काहीच होत नाही.
मग काय
आता आपण बी तुम्हाला सांगतो वाहना चालवतो ही होतं की हा एखाद्या वेळेस होऊन द्या जाऊ द्या मरून द्या त्याचा विषय नाही. पण होणाऱ्या गोष्टी पण आता होणाऱ्या गोष्टी होणाऱ्या गोष्टी म्हणून पण आपण किती दिवस मानणार नाही. पण आपण बी त्यातून जर थोडं सावरून जर राहिलो तर नाही होऊ शकत.
चला असू दे भाऊ बहीण, आता ह्याला उशीर होतो. घ्या सगळ्यांना आपली काळजी. व्हिडिओ मध्ये बाय बाय.